पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आपले माने सरकार डिजिटल सेवा केंद्र सुभाषनगर यांच्या वतीने नेत्र तपासणी शिबिर, मोफत आधार कार्ड नोंदणी शिबिराचे आयोजन. सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की, आपले माने सरकार या डिजिटल सेवा केंद्र शाखा क्रमांक दोनचा उद्घाटन सोहळा सुभाषनगर येथे पार पडला. नव्याने सुरू केलेल्या शाखा क्रमांक दोनचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम राबवत नागरिकांच्यासाठी मोफत आधार अपडेट कॅम्प, नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक नऊ डिसेंबर रोजी मोफत आधार कार्ड अपडेट, दिनांक दहा डिसेंबर रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले आहे. पॅन कार्ड, आभा कार्ड, मतदान कार्ड, आयुष्यमान कार्ड, श्रम कार्ड, रेशन कार्ड, बांधकाम कामगार नोंदणी, लाडकी बहीण योजना अशा अनेक नागरी सुविधा डिजिटल सेवेच्या माध्यमातून दिल्या जातात. सुभाषनगर मालगाव परिसरातील नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन तुषार माने, ओंकार हलसीकर यांच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकसष्ट, सत्याऐंशी नव्याण्णव त्र्याण्णव अठ्ठावीस नव्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा.
आपल्या सुभाषनगरमध्ये नव्याने सुरू होत असलेल्या आपले माने सरकार डिजिटल सेवा केंद्र सुभाषनगर शाखा नंबर दोन याच्या उद्घाटना दिवशी आपल्या अ, आपल्या कॅफेकडून अ, आधार कार्ड अ, तसेच अ, रक्त तपासणी शिबिर, अ, डोळे तपासणी शिबिर हे आयोजित केलेलं आहे. तरी सर्व सुभाषनगरमधील गोरगरीब जनता, अ, अपंग, महिला या सर्वांनी याचा लाभ घ्यावा व आपल्या या कार्यास शुभेच्छा द्याव्यात ही आपल्यास न नम्र विनंती. आता आपल्या महासेवा केंद्रामध्ये अ, दाखले, जातीचे दाखले, परवाने, दुकान परवाना, अ, तसेच आधार, पॅन कार्ड, मतदान कार्ड, अ, आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, ई श्रम कार्ड या प्रकारे आपण सर्वच प्रकारचे जे ऑनलाईन डिजिटल सेवा मिळते त्या सर्व कागदपत्र आपण इथं काढून देतो, तेही आपल्या अ, कमी खर्चामध्ये. गोरगरीब लोकांसाठी आपल्याकडे कामं ही स स्वस्त दरात किंवा बिना मोबदल्यात आपल्याकडे करून मिळतील, ही शंभर टक्के आपली ग्वाही देते.
आपल्या इथं आपले माने सरकार यांचं जे डिजिटल अ, सेवा सेंटर आहे, तिथं आपण एक कॅम्प सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे आपले इन्शुरन्सची माहिती आपण देतोय. प्लस त्यामध्ये सेव्हिंग प्लॅन असतील, पेन्शन प्लॅन असतील, या सर्व प्रकारचे प्लॅन आपण अ, ची माहिती ब- पूर्णपणे इथं देतोय. आणि ते प- आपण ते जाणून घेण्यासाठी आपण इथं त्यांच्या अ, जे हे आहे शॉप आहे तिथं भेट द्यावी. तिथं आपण सर्व प्रकारची माहिती आपण त्यांना देऊ. हा अ, प्रत्येकाला फार गरजेचा आहे, कारण त्यांना त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या सेव्हिंगसाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, मुलीच्या लग्नासाठी असेल किंवा स्वतःच्या रिटायरमेंटसाठी हा पूर्ण फार महत्त्वाचा आहे. तो पूर्णपणे जाणून घ्या आणि स्वतःचा इन्शुरन्सही घ्या, तुम्हाला त्याचे फायदे कळून जातील.